तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आहोत उज्जैनमध्येच. आता आम्ही जाणार आहोत ओंकारेश्वरच्या दर्शनाला. तर बघू 2-3 ठिकाणी अजून असतील काय, आपल्याला पण एवढे आयडिया नाही. तर आपण आता निघतोय. आता सकाळी वाजलेत किती ग?
7:30.
7:30 वाजलेत. आणि तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आणि मस्त इकडे सूर्यदेवाचे दर्शन झालेलं आहे. खूपच मस्त असं वातावरण आहे. थंडी तर आहेच, पण एवढी नाही, थंडी आहे. आणि आता आम्ही निघतोय, तयारी वगैरे झालेली आहे. आणि दुसऱ्या रूममध्ये दीदी आणि भाऊ साहिल वगैरे ते आहेत. तर चला आता आपण निघतोय. चला तर आम्ही निघालो आहोत. आमची मंडळी.
जा आधी बॅग घेऊन जा.
काय शेठ,
काय?
आता कुठं चालले हो?
आता ओंकारेश्वर.
वेटिंगला एवढ्याला खाली उतरलं असतं. चला तर आता ओंकारेश्वर दर्शन आणि मग तिकडून जाणार इंदोरला. आणि इंदोरला आमची एक नाईट तिकडे वसतीला.
काही लागलं.
हा,
मी जाऊ मी.
आज आम्हाला ड्रायव्हर वेगळा आहे. Bag and bag.
बॅगा.
चला तर आता आम्ही निघालो इथून ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी. आणि भरपूर आता किती तासाची रनिंग आहे? 4 तासाची रनिंग आहे आपली. आता इथून आता आपलं गाडीमध्ये प्रवास 4 तासाचा आहे. तर बघू, आणि तिकडे पण गर्दी असणार असं वाटतंय. तर किती वेळ जातो आज तिकडे.
इकडच्या तिकडे जास्त असेल ना?
आणि आमचा इकडून प्रवास चालू झालेला. आजचा आमचा ड्रायव्हर वेगळा आहे. भाई नाव काय तेरा? नाम क्या तेरा? धीरज भाई. आज धीरज भाई. आणि कालचा ड्रायव्हर होता तो वेगळा होता. तर आज आम्हाला तो घेऊन चाललाय ओंकारेश्वरला.
ब्लॉगर आहे तो.
मराठी.
मिक्स हिंदी मराठी मराठी.
गुलाबी हिंदी.
आएगा उसका वीडियो.
नहीं दिखाई इसको अभी मेरा इंटरेस्ट.
ए बाय, नाश्ता करायला बसलो आम्ही. पप्पूदा धाबा. हा हा, थंडी वाजता थंडी.
आणि फोटो.
ची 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 कोणची?
जिरवणार आहे, जिरवणार आहे एक माणूस त्याची.
माझी जिरवायला निघले, माझीच जिरले कालपासून.
लय फोटो टाकतो, लय फोटो टाकतो. थांब आम्ही म्हणतो.
यो मोबाईल घेतल्यापासूनच जिरले माझी. जिरवाची करायले.
जिरले नाही उलट भाऊ.
बाईला थंडी वाजतय. थंडी वाजत कशी जाणवते?
जाणवते. तुम्हाला जशी जाणवते तशी मला जाणवते.
असं पण तुला कशी जाणवते?
कशी नाही.
काय आलाय? कांदे पोहे नाश्ता.
झाली आहे. काय करतो तशी.
सुरुवातीलाच भाऊनी मागवलाय पोहे.
पोहे आले.
कैवल्यसाठी स्पेशल पोहे.
कांदे पोहे किती खाते तर नाही, सुके सुके.
तो गेला तिकडं किचन बघायला. चला चावीचा एक तर खाऊन घेत.
तू एक काम कर, त्या साईडला बस, मग त्याला बसू दे.
या मसाला डोसा खायना बसलो आम्ही. बाय मसाला डोसा तुम्ही पण सांगले का? मसाला डोसा आला ना तुला? एक काम कर, तू उद्या एक खायला मग परत पहिले ओंकारेश्वरला जाऊन येऊ.
हे बघ, घे घे, दिला, घे घे.
जय बाय जय जिरवाचे ना जय. <laughs> या तर मित्रांनो नाश्ता करायला बसलोय. मसाला डोसा मस्त पोट भरतो, मस्त आहे.
आधीच तोंडात घालायच्या आधीच.
तो बोला ना, मस्त आहे मस्त.
मस्त
ते कसं आधीच
स्नॅप स्नॅप.
आहे का चव?
आहे आहे,
ते गरम गरम का?
मस्त आहे, मस्त आहे काका.
चव तर घेऊ दे पहिले, मस्त काही करतो आधी.
आता आलो आम्ही ओंकारेश्वर दर्शनासाठी. आता इथं नर्मदा नदी आहे. आता आम्ही इकडून बोटिंगचा केलेला आहे आमचा डन. इथून आमचा आता बोटीमध्ये प्रवास चालू होणार आहे. मग तो सर्व नदी डॅम वगैरे दाखवणार आहे. बघू आता. आता आम्ही थांबलोय. या बाईला सांगितलंय हो जाएंगे अभी.
वो शुभम भैया बात कर लेगा, यहाँ भाड़ो खड़े हमारा पास.
क्रूज. आता आलो आम्ही नर्मदा नदीच्या इथशी किनाऱ्यावर आहो. इथून बोटीन बसून आम्ही आता जाऊ. आणि इकडं पाहू शकता, इकडं डॅम आहे मोठा आणि आमच्या दोन धरण हे चाललेले आहेत. चला आता भाऊ वगैरे पुढे गेलेत. मस्त इथं बोटीत बसून आपण जाणार आहेत. तर नर्मदा नदीची सफारी. कुठे चालल्यावर कट
हा, संगम बघायला.
तो भाई आमचा ड्रायव्हर आहे. हे लय स्पीड आहे. हे बघ पावसां बघ.
हे बघ अडीचशे पुढचे.
इतना कितना गोल है इधर?
पहाड़ी के साइड में देखो बोट जा रही है ना, वो कावेरी नदी है.
हाँ. हाँ.
और ये नर्मदा नदी, इसमें ये पावर हाउस डैम बना जो बिजली बनती है यहाँ से.
यहाँ से.
ये संगम का जल छीट लो यहाँ पर सभी. जल छीट लो भैया संगम का.
मतलब इधर से नर्मदा नदी और ये कावेरी नदी.
ये वाली कावेरी नदी है और ये नर्मदा, इसमें से बिजली बनती है.
तर आता आपण आले आहोत जिथं कावेरी नदीचा आणि नर्मदा नदीचा संगम होतोय आणि इथं हा लाईटचा पॉवर हाऊस आहे. तर इथे वीज निर्मिती केली जाते आणि ह्या नर्मदा नदीवर असलेला डॅम आहे आणि इकडं कावेरी नदी आणि इकडून दोन्ही एकत्र होऊन इथे पुढे ती वाहत एकत्र जातात. तर आता आम्ही बोटीतून आलो बाहेर आणि आता आम्ही चालले आहोत ओंकारेश्वरच्या दर्शनासाठी. तर इथून वाट आहे आणि समोरच हा ओंकारेश्वरचं मंदिर आहे. तर आता आम्ही मस्त नर्मदा आणि कावेरी नदीचा संगम बघितला. इथून गेलो, शंकराचार्यजींचा एक मोठा स्मारक होता तो बघितला. मस्त नर्मदा नदीमध्ये होडीने फिरलो आणि आता आलो आम्ही ओंकारेश्वर दर्शनासाठी. आणि नंतर जायचं आपल्याला मामलेश्वर, म्हणजे तो नर्मदा नदीच्या अलीकडे आणि इकडं पलीकडे. तर त्या बाजूने आम्ही बोटीने आलो. चालत पण येऊ शकता, पण बोटीने फिरत असेल तर बोटीने पण आपण येऊ शकता. याच्यासाठी आम्ही बोटिंगने आलो.
मला बोटिंग करायची.
हां, आणि इकडं नर्मदा नदी आहे. तर खूपच मस्त असं भारी इकडचा व्ह्यू पण भारी आहे आणि बघण्यासाठी खूपच मस्त वाटतंय. आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ पटापट. तुम्ही पुढे जाता हो, तुम्ही माझ्या मागं पाहिजेत का व्लॉगमध्ये येण्यासाठी? मी का जबरदस्ती घेऊ?
मग तुलाच घेतो फक्त, आम्हाला नाही घेत.
तुम्ही पुढं पुढं, तुला घाई आहे.
तू पुढं हो ना.
हो हो, पुढं हो, चिडत. चला चला, आता मोबाईल ठेवता आणि पटापट आपण दर्शन घेऊया. अरे अरे, तिला मी आलो मंदिराच्या दरवाजाच्या जवळच आलो. आता थोड्या वेळात आमचं दर्शन होते. आणि मंदिराचा पूर्ण स्ट्रक्चर पाहू शकता आपण, एकदम अतिशय जुनं बांधकाम आहे. हे पाहू शकता स्ट्रक्चर. पूर्ण मूर्तिकला बघा. इकडं गणपती बाप्पाची मूर्ती आहे, इकडं आतमध्ये पण मूर्ती आहे. सगळ्या व्हिडिओ पाहिजे. हा तर नमस्कार मंडळी, झालेलं आपलं आता ओंकारेश्वराचं दर्शन. मस्त दर्शन झालं, जवळून दर्शन भेटतं.
चला पुढे चला.
आणि आता चाललो आम्ही मामलेश्वर. त्या बाजूला ओंकारेश्वर आणि नर्मदा नदीच्या त्या बाजूला ममलेश्वर. तर मामलेश्वरच्या आता दर्शनासाठी चाललो आम्ही. तर आम्ही ते 50-50 रुपये शेअरिंग बोट केलेली आहे. मागाशी येताना आम्ही फिरलो तर 1200 रुपये झाले. पर्सनल बोट घेतली होती आणि फिरून आलो. आता आम्ही चाललो 50-50 रुपये बोटिंग इकडून पलीकडे मामलेश्वरला. फक्त इथे छोट्या मुलाचे पैसे नाही आमच्या कैवल्याचे, ते पण त्याशी बोललो तर नाही बोलते, लहान मुलाचं नका देऊ. ठीक आहे चला, शेअरिंगनी 50-50 रुपये तुम्हाला.
आम्हाला नको जॅकेट, आम्हाला नको जॅकेट.
इकडं व्ह्यू घे, व्ह्यू घे.
तर मित्रांनो पाहू शकता मागच्या बाजूला ओंकारेश्वर आणि नर्मदा नदी आणि हा घाट आहे पूर्ण नर्मदा नदीचा. इथून आपण या आता आपण ज्या बाजूला आलो इथं मामलेश्वर आहे. आता मामलेश्वराचं दर्शन घ्यायला जाऊ आपण. इथून तुम्ही बोटने 50-50 शेअरिंगनी तिकडे पलीकडे जाऊ शकता, तिकडून पण येऊ शकता. आणि जर तुम्हाला फिरायचे असतील त्यासाठी पण पर्सनल बोट्स आहेत आणि शेअरिंगनी पण आहेत. खूपच मस्त असं वाटलं आणि दर्शन पण एकदम जवळून झालं ओंकारेश्वरचं. आता ममलेश्वरला जाऊ, तिथे बघू आपल्याला लाईन भेटतंय का. आता आमची सर्व मंडळी इकडं पुढं आहे. आणि मग इथून आपण ममलेश्वर दर्शन झालं का मग आपण आज रात्री इंदोरला पोहोचणार. इंदोरला गेलो का मग आपण तिथे आज स्टे करणार आणि उद्या इंदोर फिरणार आहोत. तर नक्कीच उद्याचा ब्लॉगमध्ये तुम्हाला इंदोर दाखवणार आहे मी. काल तुम्हाला दाखवलं मागच्या ब्लॉगमध्ये महाकाल दर्शन आणि उज्जैनमधले काही मंदिरांचे ठिकाण, आणि आज ओंकारेश्वर, ममलेश्वर, नंतर इंदोर. तर नक्कीच मस्त वाटतंय, वातावरण थंड आहे आणि गरमी वगैरे काय नाही, एकदम शांत क्लायमेट आहे इथला, बरं वाटला.
आता आम्ही तिकडून आलो ओंकारेश्वर आणि नंतर ममलेश्वर. खूपच मस्त असं मंदिराची प्रतिकृती पाहू शकता आपण. अभि आत्ताच आम्ही मस्त निघालेलो आहोत इंदोरसाठी.
कसं त्याच्या डब्यान भरून खाल्लं का का नाही?
फायनली इंदोरसाठी.
का दुसऱ्याच कुणी खाल्लं?
खाला तर एक एक दिला मी तीन करून.
आता डबा भरून दे मला.
इंदोर
डब्बा आणायला पाहिजे काहीतरी खायला.
नाही.
इंदोर इंदोर. खा खा खायला चालेल.
काही हो. आपला तो लातूर अभिषेक आणि समर्थ.
चला तर आता मी मस्त झोपतोय.
समर्थ पण इंदोरचाच आहे. आणि आणखी
तर आता आम्ही आलोय नाश्ता करण्यासाठी. तर तुला काय पाहिजे?
फ्राईड मोमोज.
फ्राईड मोमोज खूपच आहे.
हे बघ इथे.
काय काय नाश्ता. हे तुला काय पाहिजे नमिता?
मोमोज मला पण.
भेटणार नाही तर
नाही, मोमो
आहेत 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 आहेत
संपलेच मोमोज, संपलेत मोमोज. मोमो.
आहेत.
मोमो.
मोमो
साहिल कुठे गेला?
मोमोज, फ्राईड
नाश्ता करू आम्ही.
तुम्ही काय खाणार आहे तेच खाईन मी.
मोमोज.
या फायनली माझा मंचुरियन आलेला आहे.
आम्ही पण खाऊ.
काय काही भेटणार नाही यातला.
नाही, आमचं सँडविच येणार आहे.
हा तू खा मग,
चीज.
टेस्ट करू दे पहिले.
गरम असेल एकदम. प्लेटमध्ये घे, उगाच नको हे करू.
मामी तू पण का बर्गर पण?
पडला मग त्यात ना आता.
तो मंचुरियन
वाव मंचुरियन
गरम आहे.
मामीला आवडतंय म्हणून मागवलंय.
हा?
हे प्लेटमध्ये आता ना मी त्यांना हा ते गरम आहे.
म्हणजे तुझी बर्गर नाही.
एकदम मस्त आहे. याने पण खाऊन घ्यायचा तर मोबाईलमध्ये घुसले. हा टाइमपास. हा खा ना. आणि ही बघ कसला घास मारता. बाबा बाबा कसला मोठा घास आहे यो. एका घासान घाला बर्गर.
तुझा खाताना दाखवलं तर तुझं
यांचा अजून आलाच नाही.
आमचं चीज सँडविच अजून नाही आला.
माझं येऊन मी खाल्ला मस्त. लेट नाही, लेट ऑर्डर दिली मी पण ते जिबल्या चाटता नुसती. कधी येतं आमचा सँडविच, कधी येतं आमचा सँडविच, कधी येते सँडविच. तुझा काय काय भाऊ?
खाल तसा खायला.
चीज सँडविच.
आम्ही खाऊ ना. तू तर पूर्ण खाणारच नाही.
बघीन म्हणजे संपला नाही.
बघेन. <laughs> फायनली माझा नाश्ता करून झालाय. मी मंचुरियन मागवले होते मस्त. झालेलं यांचा तर जाम खुश झाले आणि आम्हाला तर तुम्हाला आम्ही देणार नाही.
दोन्ही प्लेट मारा.
नाही देणार तुमचं तुम्ही खायलंय.
नाही नाही देणार.
हे पण दाखव ना, तुमचं तुम्ही खाल्लंय
चिडतान चिडतान आमच्यातलं एक एक टेस्ट केला, तुमच्यातलं पण आम्ही एक एक टेस्ट करू. त्याला का दिला मग? आम्हाला पण. त्याला का दिला?
डील डील
अशी डील असतं.
आणि मग मी दिलेली मलकीसची डील
डील नाही ती.
ती दिली नाही मामी दिली.
मी घेईन.
चिडतय चिडतय बघा, चिडतय. दोन्ही घे, मामीला ना मला.
एक घे.
अरे नाही खाणार तो.
चिडतय निसता. बहिणीचाच घेतो, तू पण टाक ना मात.
घे घे उचल.
Thank you. ते तुला पाहिजे का? घे घे, खा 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 खा, लगेच तोंड होते.
तुम्हाला पाहिजे का? घ्या. काही घे पाहिजे तर. भूक लागले तर खा. का आले सांग लगेच गरम गरम मला सांग.
हे गाईज, आता आलो आम्ही इंदोर.
काय दिसतंय? काय दिसतंय?
आता आलो आम्ही इंदोरमध्ये 56 दुकान ना, 56 दुकान म्हणजे इथे काय खाण्याचे शॉप आहेत 56. तर आता तिथं चाललोय, बघू चला आपण 56 दुकान, इंदोर सिटी, मध्य प्रदेश. आमची मंडळी सगळी उतरले. असं वाटतं का लय काय काय खातील. शॉपिंग उद्या करायची. चला 56 दुकान, 56 दुकान, चला चला 56 दुकान इंदौर में मिलेगा. चलो 56 दुकान.
गुंडाळतात गुंडाळतात लोक. साधा आपण वरचा आपण असा एक असं नाही करू शकत. काय हे बाथरूम बघ
वॉलेट वॉलेट.
आणि हा तुमचा
चलो तो नाश्ता करून घेऊया आपण काहीतरी.
काय खायचंय?
मी तर जास्त काही खाणार नाही, हेच खातील.
खाऊन बेस कसं खाता आणि बोलतो का खाऊन बेस कसं खातात आणि बोलतो का मी नाही खाणार. काय एवढा नाही उडवावा माणसं.
हो,
बजरंग बॉम्बे बेल, बजरंग बॉम्बे बेल. तू काय खाणार?
बघतो.
तर फायनली आम्ही पाणीपुरी खायला आलोय. म्हणजे 2 दिवस खायची इच्छा होती पाणीपुरी, पण आज फायनली आम्ही पाणीपुरी खायला आलोय. साहिल तू खाणार? ए, तू काय खाशील? हे तर लय खुश, खायला बोलला तर लय खुश आमचा काय हो. इकडे सुरुवात पण केले हो. Try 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 try.
एक गोड, एक गोड.
ठीक आहे, ठीक आहे. तिखट वाजून थंड असं मस्त आहे.
चॉकलेट पॅनकेक
56 दुकान. हे काय बोलली आता, काय खाणार आहे तू?
का बघू, टर्किश आईस्क्रीम खाऊ.
आणि तुला काय खायचंय?
मोमो.
तू काय तशी इंदोरला मोमोज खायला आले का? पनवेलला नाही का भेटत?
भेटतात ना.
मग बोल.
इथे भेटत ते पण पनवेलला भेटते.
हा मग चला. काय नाही, नुसतं खायचं आहे, एकच खाल तुम्ही आणि सारखं सारखं खाणार नाही. घसरले मोमोज, फ्राय मोमोज का?
फ्राईड मोमोज.
फ्राय तंदूर.
हे तुला घे घे घे, सावकाश. मी पहिल्यांदा खालाय मोमोज. मोमो
फ्राईड मोमोज. या चॉकलेट जाऊन खायचं असतं. बघा, हे दाखव, water ball, chocolate ball, chocolate ball.
घे. त्यांना उभी कर ना. हा, आता टाक. Thank you. काय खुश का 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 पनवेलशी आले नाही तर कानातलं घ्यायला.
कानातलं घ्यायला पनवेल में हमारे मिलते नहीं ना.
पनवेलले कानातलं घ्यायला आले ना, त्यांना बोललो घ्या, तुम्हाला कुठला पाहिजे तो Harshal Pawar कडून.
ताई, यातले कोणते बघा ना, यातलं एक आता.
नुसत्या बघतील, घेणार नाही. त्यांना बॉल लागतं आडन घे, चल घेतला तर घेता द्या. नुसत्या बघतील ना, पुरं जातील. तेव्हा असं आहे बघा, नको घेऊ नको.
थांबा तुम्ही.
त्यानंतर चुकून पण मार्केटला न्यावं नाही, नुसतं टाइमपास करतील. लेडीजचा माहिती आहे ना कसं असतं, असाच टाइमपास.
ओ ये न्यू का है.
मी कालचं दाखवलं, तुला कुठलं घ्यायचं ते? हा कुठला बायकोला घेतला तू रुशील, असं नको.
मला घेतले.
माझं पण नवरा आहे पार्टी घालून बघू शकते.
नाही ना, पण मी बहिणीसला घेतो ना.
हा ताई, हे पण छान वाटत.
बघू शकते.
हे पण आवडले आणि हे पण आवडले हर्षल. मग
बघू शकते ना, डायरेक्ट घ्यायचा.
हे काढा पहिला, हा काढा, ते बघू दे.
घालून बघितलं.
नाही, ट्राय कर.
ते घातले का तुम्ही का घेतलं?
हे हो, मी आणलं. घेऊन आले मी पनवेलवरून.
चालेल, तुला काय पाहिजे? हा, हे फुग उडवायचा पाहिजे का? आपल्यासाठी काहीच नाही इथं, सगळ्या लेडीजचाच आहे तो, फक्त काधीचा आहे. घ्या घ्या घ्या. साहिल, तू काय खाता? जिरली का?
काहीच नाही खाल्लं, सगळ्यांचं थोडं थोडं खातं ह्यो.
मी माझी जिरली, आता मी अजून जिरवायला तयार आहे.
सगळं घेऊन काहीच नाही खाल्लं. खाली करून आला ना पेट सफा.
फायनली आलो आम्ही इंदोरमध्ये. इंदोरमध्ये आपल्याला the phoenix hotel आहे. तर आता इथं आपल्या आजची राहण्याची व्यवस्था आहे आणि धीरज भाईने आपल्याला उज्जैनवरून इंदोरमध्ये घेऊन आलं. Thanks भाई. अबे आराम से आराम से जाना. आणि खूपच मस्त, खूपच मस्त अशी ड्रायव्हिंग आहे त्याची. बाय.
काय काय?
झाली माझी सेटिंग त्यांची आता.
खेळायला साहिल बोलतो यांच्यात खेळायला येईल. <laughs> तर भाई thanks, आराम से जाना.
धन्यवाद, अच्छी सवारी.
भाईनी मस्त एकदम ड्रायव्हिंग वगैरे मस्त त्याची आणि काय वाटलं नाही. हा.
काढ काढ आता काढ, मग आपल्याला घेऊन ठेव फोटो.
ओ निकाल दो इसका.
जर तुम्ही उज्जैनला आले तर जबरेश्वर टूर अँड ट्रॅव्हल्स खूपच मस्त अशी सर्व्हिस दिलेली आहे त्यांनी आम्हाला. तर हे पाहू शकता हा धीरज चौधरी आणि याचं नाव आहे धीरज चौधरी. खूपच मस्त अशी ड्रायव्हिंग केली आणि खूप आरामात आम्हाला त्यांनी इंदोरला घेऊन आलं. Bye, thanks. तर खूपच मस्त अशी त्यांनी आम्हाला सेफली इंदोरमध्ये पोहोचवलं आहे आणि गाडी ड्रायव्हिंग आहे त्याची मस्त आहे.
रफ्तार का सौदागर.
आणि आता इथं आमची राहण्याची व्यवस्था आहे.
दिला नाही.
बघू हे बघ.
त्यांची स्वतःचीच गाडी वाटतं. हां, चला तर आजची आमची राहण्याची इथे व्यवस्था आहे. आता आम्ही आराम करू आणि उद्या पुन्हा इंदोर सिटीमध्ये फिरण्यासाठी निघू. तर आता आपण जाऊया आतमध्ये आणि फ्रेश होऊया. तर मंडळी आता मस्त आराम करणार, रिलॅक्स झोपणार आणि उद्या पुन्हा आपल्याला जायचं आहे इंदोर फिरण्यासाठी. तर आत्ताच आम्ही म्हणजे आत्ताच म्हणजे झाला थोडा वेळ, मस्त फ्रेश वगैरे झालो, चेंज वगैरे केला आणि आत्ता मस्त रिलॅक्समध्ये झोपणार आहे. कारण की आज आम्ही आलो ओंकारेश्वर दर्शन, नर्मदा नदीमध्ये पण आम्ही मस्त होडीमध्ये बसून फिरलो आणि तिथून नंतर ममलेश्वर महादेव आणि मग तिथून नंतर मग आलो इंदोरला. इंदोरला आले आले आपण गेलो पहिले, म्हणजे भूक लागते ना माणसाला, मग पेटपूजा करण्यासाठी आम्ही 56 दुकान इथे गेलो आणि 56 दुकाने इथला इंदोरमधला फेमस असा हे फूड मार्केट आहे, म्हणजे फूड मार्केट म्हणजे फास्ट फूड. तर वेगवेगळे पदार्थ आपल्याला काय खायचे असतील ते अनेक पदार्थ होते तिथे, ते आपल्या इकडं पण भेटतात, पण इथे कसा तो 56 आणि एकदम मस्त असा चांगला एकदम एकदम स्वच्छ आणि चांगला होता. आणि खायला आम्हाला काहीच नव्हतं. भरपूर पब्लिक, आपल्या महाराष्ट्रातली पण भरपूर पब्लिक तिथे होती, आम्हाला भेटले आणि आम्ही थोडीफार शॉपिंग वगैरे केली आणि मस्त आम्ही तिथे फास्ट फूड वगैरे खाले मस्त आणि आलो आमच्या हॉटेलवर. तर तिथे बुकिंग केलेली होती ऑलरेडी आणि आम्हाला ज्या ड्रायव्हरनी सोडलं खूपच मस्त अशी ड्रायव्हिंग केली. आदल्या दिवशी दुसरा ड्रायव्हर होता आपल्याला उज्जैन फिरवण्यासाठी आणि इकडे इंदोरपर्यंत घेऊन येण्यासाठी धीरज चौधरी होता. खूपच मस्त अशी ड्रायव्हिंग होती आणि त्यांनी काय म्हणजे असं काय काही कटकट नाही काय नाही, एकदम आम्हाला कुठे म्हणजे असा काय या पटापट काय नाही, एकदम शांतपणे आम्हाला सर्व करून त्यांनी इथे घेऊन आला आणि तो गेला पुन्हा उज्जैनला. तर आता उद्या इंदोर फिरण्यासाठी काय कसं काय प्लॅन आहे ते नक्कीच भावना माहिती आहे. तर आता जास्त काय बोलत नाही आणि खूपच मस्त वाटलं, उज्जैन करून आलो आणि ओंकारेश्वर आणि आता आलो इंदोरमध्ये. तर उद्या आपण जाणार आहोत इंदोर सिटीमध्ये, 2-3 ठिकाणं आहेत ते पाहण्यासाठी. असतील असे भरपूर ठिकाण, पण आम्ही 2-3 ठिकाणंच सिलेक्ट केलेले आहेत. आणि उद्याचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. आजचा व्लॉग पूर्ण बघितला असेल तर मी मनापासून आपले खूपच आभारी आहे, धन्यवाद. आणि आता व्लॉग करतोय एंड.
इथेच
तर आता आम्ही झोपतो, कारण की इथं प्रवास ट्रॅव्हलिंग केलं त्यामुळे थकलोय आणि आता आराम रिलॅक्स करणार, झोपतोय. तर नक्कीच मित्रांनो बाय बाय, गुड नाईट. उद्याच्या ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटूया. चला.